नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुमचं स्वागत आहे तुमचे विश्वासू यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTवर. आज तारीख आहे 22 मे 2025 आणि मी आलो आहे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून थेट LIVE. आज जुन्नर बाजारात कांद्याची आवक चांगल्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. मागील बाजारच्या तुलनेत आजची आवक जास्त आणि दमदार वाटत आहे. बाजारात आज मध्यम ते उत्तम प्रतीचे कांदे दाखल झालेले आहे. थोडा गोला कांदा, गुलटागुलटी आणि चांगल्या क्वालिटीचे माली बाजारात येत आहे आणि विशेष म्हणजे आजचे बाजारभावात थोडाफार सुधार दिसून येत आहे. आता पाहायचं हे की आज बाजारात काय कळ करतं आणि भाव कशा पद्धतीने बदलतात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव आणि सध्या तुमच्याकडे किती क्विंटल कांदा आहे हे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सगळ्या आधी आणि बिनचूक मिळत राहतील. धन्यवाद. जय शिवराय.
100 रुपये, 100 रुपये, 1 2 3 4 रुपये, 5 6 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 13 14 रुपये, का पिशवी 115 रुपये, 16 17 18 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 28 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131 रुपये तीन वार साई मार्क. 50 रुपये, 51 रुपये, 52 53 रुपये, 54 रुपये, 55 60 रुपये, 60 रुपये तीन वार एम मार्क. इधर इधर इधर. 20 रुपये, 21 22 रुपये, 23 24 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये झेड. 20 21 रुपये, 22 रुपये, 23 24 रुपये, 25 रुपये, 30 रुपये आर मार्क. 110 रुपये, 15 रुपये, 115 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 150 रुपये एच मार्क. 60 रुपये, 65 70 रुपये, 71 रुपये, 75 80 रुपये, 90 100 रुपये, 105 10 रुपये, 15 16 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 125 रुपये, 125 रुपये. किती येते? एक आहे ना? 130 रुपये, 130 रुपये तीन वार. तुम्हाला पण याच्यामध्ये टाक. नाही नाही नाही, गणेश मार्कात. 50 52 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये तीन वार. हे मार्क. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये ती मार्क.
40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये हे मार्क. 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये आर मार्क. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये जी मार्क. 50, 51 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 65 रुपये तर 70 रुपये हे मार्क. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 35 रुपये किती? 40 रुपये, 40 रुपये आर मार्क. 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53, 54 रुपये, 55 रुपये, 55 रुपये एम मार्क.
करके दिया उसने, खाली जाके मिला पहले, पता नहीं हैदराबाद मिला के लिए वो तो तोड़ का आलता तो।
काय तर 29, 44, 90, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 95 रुपये किती? 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 5, 10 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 120 रुपये तीन वार गणेश मार्क. 60, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये तीन वार समर्थ मार्क. 10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये झेड, 20 रुपये, 22 रुपये, 25, 30 रुपये, 30 रुपये डी मार्क.
100 रुपये, 100 रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 15 16 रुपये, 120 रुपये, 21 25 रुपये कर 130 रुपये तीन वार साई मार्क. 12. 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 41 45 रुपये, 151 रुपये, 151 रुपये तीन वार. जरा उजेड थोडा, उजेड थोडा इकडे. 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 52 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये हे मार्क. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 32 रुपये आर मार्क. 10 11 12 13 14 15 16 रुपये, 17 18 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 25 रुपये झेड. 110 रुपये, 11 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 18 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 130 रुपये. किती पाटील या? 131 रुपये, 32 35 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 141 रुपये, 141 रुपये तीन वार कर साई मार्क. हे किती?
बाबा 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 या साईडने.
50 रुपये, 51 52 रुपये, 55 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये तीन वार हे मार्क. हे किती आहे पाटील?
नाही, आपलं झालं. काय अहो, बसायला जागा नाही.
हे किती आहे? 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये झेड, 15 16 रुपये, 20 रुपये झेड, 15 रुपये झेड, 20 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 23 24 रुपये, 25 रुपये, 26 27 रुपये डी मार्क. 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये झेड मार्क. 10 11 12 15 रुपये झेड.